आज आपण नाष्टा सेंटरसारखाच एकदम मऊसूत लुसलुशीत असा उपमा बनवणार आहोत. तर एकदम परफेक्ट उपमा बनवायचा असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि सर्व टिप्स फॉलो करा. इथे आता एका कढईमध्ये मी 2 ते 3 चमचे तेल घेतलेलं आहे आणि यामध्ये आपल्याला 1 चमचा जिरे टाकायचे आहेत आणि 1 चमचा मोहरी टाकायची आहे. बरेच जण उपम्यामध्ये जिऱ्याचा वापर करत नाहीत. आणि आपल्याला इथे एक बारीक चिरलेला कांदा घ्यायचा आहे आणि कांदासुद्धा छानपैकी असा लालसर रंगावरती परतून घ्यायचा आहे. आणि त्याच्यामध्येच मी एक बारीक चिरून टोमॅटो घेतलेला आहे, ते सुद्धा आता याच्यामध्ये आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. उपम्यामध्ये टोमॅटो खूप छान लागतात, तर तुम्ही एकदा नक्की वापरून बघा, उपम्याला खूप छान टेस्ट येते. आता आवडीप्रमाणे आपल्याला हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत बारीक चिरून आणि त्यानंतर थोडेसे वाटाणे मी याच्यामध्ये टाकलेले आहेत. वाटाणे तुम्ही आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता आणि वाटाणे उपम्यामध्ये टाकल्यानंतर त्याचीसुद्धा खूप छान टेस्ट येते आणि नंतर उपमा दिसायलासुद्धा खूप छान दिसतो. आता याच्यामध्ये आपल्याला थोडेसे भाजलेले शेंगदाणे टाकायचे आहेत आणि स्वच्छ धुवून असा कढीपत्ता मी याच्यामध्ये टाकलेला आहे. आता या सर्व गोष्टी आपल्याला छानपैकी परतून घ्यायच्या आहेत. एकदम मीडियम गॅसवरतीच आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. आता या उपम्याला अजून छान टेस्ट यावी म्हणून आता याच्यामध्ये आपल्याला एक छोटे 2 चमचे उडदाची डाळ टाकायची आहे आणि ही तेलामध्येच आपल्याला टाकायची आहे, ती सुद्धा छान परतून घ्यायची आहे. जर आपण आधीच डाळ टाकली असती तर ही थोडीशी करपली असती, म्हणून मी आता या स्टेजला ही डाळ टाकलेली आहे. आता मी 1 वाटी रवा आधीच भाजून घेतलेला आहे, तर त्यासाठी आता मला 3 वाटी पाणी घ्यायचं आहे. आता मी आधी 2 वाट्या ग्लासमध्ये घेतलेले होते आणि त्यानंतर मग पुन्हा 1 वाटी, असे 3 वाटे मी पाणी टाकलेलं आहे. आणि त्यानंतर आपल्याला याच्यात चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि पाण्याला छान दणकून अशी उकळी येऊ द्यायची आहे. आणि आधी मी 1 वाटी रवा 2 चमचे तुपावरती छान खरपूस असा बारीक गॅसवरती भाजून घेतलेला होता. आणि आता या स्टेजला आपल्याला एक छोटा चमचा चवीपुरती साखर टाकायची आहे आणि त्यानंतर बारीक चिरलेली स्वच्छ धुतलेली अशी आपल्याला कोथिंबीर टाकायची आहे. आता या पाण्याला छानपैकी अशी उकळी येऊ द्यायची आहे. साखरेमुळे उपम्याला खूपच मस्त टेस्ट येते, त्याच्यामुळे तुम्ही साखर नक्की टाका. आता पाण्याला सुद्धा छान उकळी आली आहे. आता एका हाताने आपल्याला या पाण्यामध्ये रवा टाकायचा आहे आणि दुसऱ्या हाताने उलथण्याने असं आपल्याला फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे या रव्याच्या आपल्याला गाठी अजिबात होऊ द्यायच्या नाही आहेत. जर आपण पटकन सगळाच रवा एकदाच टाकला ना तर त्याच्यामुळे काय होतं, रव्याच्या गुठळ्या तयार होतात, म्हणजे कोरडा रवा त्याच्यामध्ये जाऊन बसतो आणि आपला उपमा अजिबात चांगला होणार नाही आहे. त्याच्यामुळे थोडा थोडा रवा टाकायचा आणि एका हाताने असं छानपैकी फिरवून घ्यायचं आहे. आता तुम्ही इथे बघू शकता एकदम स्मूथली सगळीकडे रवा छानपैकी असा शिजतोय आणि कुठेच याला गाठी तयार झालेल्या नाही आहेत, कारण मी सतत त्याला हलवते. एकदम व्यवस्थित असं रवा मऊसूत सगळीकडून शिजलेला आहे. असं आपल्याला आता एक 2-3 मिनटं छानपैकी परतून घ्यायचं आहे आणि ह्यातलं पाणीसुद्धा सगळं ऑब्झर्व झालेलं आहे.
आणि या उपम्यामध्ये तुम्ही आवडीप्रमाणे गाजर किंवा अजून कुठल्याही भाज्या वापरू शकता, फक्त बटाटा अजिबात वापरायचा नाही याच्यामध्ये. आणि कदाचित जर तुमचं हे मिश्रण इथे कोरडं जर वाटत असेल तुम्हाला तर अंदाजे थोडंसं पाणी तुम्ही गरम करायला ठेवा आणि ते पाणी चांगलं उकळल्यानंतर ह्याच्यामध्ये थोडंसं ते पाणी टाकून घ्या आणि पुन्हा एकदा हे मिश्रण व्यवस्थित असं फिरवून घ्यायचं आणि नंतर त्यावर झाकण ठेवून एक 2-3 मिनटं वाफ काढून घ्यायची. झाकून ठेवल्यामुळे त्या वाफेमुळे रवा अजून छान शिजतो आणि उपमा आपला एकदम मस्त मऊसूत असा तयार होतो. एकदम मस्त असा उपमा तयार झालेला आहे. आता आपण सर्विंगला घेऊयात. तर अशा प्रकारे आज आपण नाश्ता सेंटरसारखा मऊसूत उपमा घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने कसा बनवायचा ते पाहिलं आहे. आणि उपम्यासाठी रवा भाजताना तो कधी पण एकदम बारीक गॅसवरती खमंग भाजून घ्यायचा, म्हणजे तो अजिबात लालसर पडू द्यायचा नाही, नाहीतर उपम्याचा कलर पूर्ण काळसर होतो. त्याच्यामुळे रवा भाजताना तेवढी काळजी घ्यायची. तर अशा प्रकारे या सर्व टिप्स फॉलो करून तुम्हीसुद्धा असा मस्तपैकी छान गरमागरम असा उपमा बनवून बघा. आणि तुम्ही जर माझा व्हिडिओ पहिल्यांदाच पाहत असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या अशा छान छान रेसिपींसोबत, तोपर्यंत धन्यवाद.